आपण आज पंजाबी टॉपची कटिंग करणार आहोत. आपण शोल्डर ठेवलेला आहे सहा इंच, समोरचा गळा ठेवलेला आहे सहा इंच, मोंढा ठेवलेला आहे पाच इंच आणि आपण ही चार पदरी घडी करून घेतलेली आहे. समोरची बाजू ओपन आहे, माझ्याकडची बाजू बंद आहे. आपली छाती आहे सव्वा दहा इंच, त्याच्यामध्ये आपण अंगावरून माप घेतलेले एक्केचाळीस आहे, त्याचा चौथा भाग सव्वा सव्वा दहा येतो, तर सव्वा दहा अधिक एक म्हणजे सव्वा अकरा आपण तयार छाती ठेवलेली आहे. कंबर आपण चौदावर ठेवलेला आहे. उंची ठेवलेली आहे आपण छत्तीस इंच तयार उंची आहे, त्यामध्ये आपण दीड एक्स्ट्रा घेतलेला आहे मार्जिन. समोर आपल्याला काट लावायचा आहे, त्यासाठी आपण समोर ही एक्स्ट्रा दीड इंच फक्त घेतलेले आहे, अर्धा इंच कमी करून. समोरची घेर आहे बावीस इंच, त्याच्या निम्म ठेवलेला आहे अकरा इंच. समोर एक इंच आपल्याला कटसाठी ठेवलेला आहे. मार्जिन जास्त ठेवायचे नाही, नाही तर कट चांगले येत नाहीत. अशी ही आपली टॉपची कटिंग आहे. आपण सरळ पट्टीचा वाप सरळ पट्टीचा वापर करणार आहोत, कारण आपले हे चॉक नेहमी चांगले यावे त्यासाठी आपण एक मार्किंग करून घ्यायची, म्हणजे त्यावरूनच आपल्याला परफेक्ट अशी आपली टीप आली पाहिजे. छातीपेक्षा कंबर एक इंच कमी केलेली आहे. मोंढ्याचा आकार मागचा एक इंच, समोरचा पाऊण इंच असं मोंढ्याचा खड्डा ठेवलेला आहे. आणि हे असं मार्जिन करून आपण एक्स्ट्राचा कपडा आहे जो तो आपण कट करून टाकायचा आहे. अशी ही प्र परफेक्ट आपली टॉपची कटिंग होणार आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ पाहत राहायचे. माझ्या चॅनलवर मी सोप्यात सोपे, जेवढं सोपं सांगता येईल तेवढे मी ब्लाऊजच्या कटिंग टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन चेक करू शकता. अतिशय छान अशा समजेल सगळ्याला सगळ्याला समजेल अशाच कटिंग टाकलेल्या आहेत, तुम्ही जाऊन चेक करू शकता. डिझाईन आहेत, कटिंग तीस ते बेचाळीस नंबरपर्यंतच्या ब्लाऊजच्या कटिंग अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही ते जाऊन चेक करू शकता, पाहू शकता. तुम्हाला त्याचा उपयोग झाला तर तुम्ही त्याचा उपयोग करून घेऊ शकता. अशी आपली ही कटिंग आहे, परफेक्ट कमी वेळेमध्ये होणारी ही कटिंग आहे. फिटिंग अतिशय छान ही ब्लाऊजची आपण फिटिंग सांगितलेली आहे, त्यामध्ये तुम्ही जाऊन चेक करू शकता, पाहू शकता. खूप छान छान आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत.
चॉकसाठी आपण हे मार्किंग करून घेणार आहोत. परफेक्ट असे हे चॉक आपल्याला करायचे आहे, त्याच्यामुळं मार्किंग करून घेतलेले आहे. आणि तिथं आपली आपण छातीचं माप तयार करून घेतलेलं आहे.
नऊ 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 नऊ.
असं आपण एकावर एक ठेवून मार्किंग करून घ्यायची आहे. त्याच्यात थपथप मारायचं, म्हणजे खालची जी आपण चॉकची जी हे ओढलेले आहेत त्या वर उमटतात आणि आपल्याला जे आपण फिटिंग करतो ते एकदम सोपी जाते, वेळ लागत नाही. ही ट्रिक तुम्ही वापरा, म्हणजे तुम्हालासुद्धा कमी वेळेमध्ये आपली ही कटिंग फिटिंग होईल. समोरचा खड्डा कट केलेला आहे. समोरचा गळा आपण सहा इंच मोजून घेणार आहोत. आता हे आपण एकावर एक ठेवून गळा आपण कट करून घेणार आहोत. समोरचा गळा सहा इंच आहे, मागचा पाच इंच आहे. पहिल्यांदा आपण मागचा कट करणार आहोत, नंतर समोरचा कट करणार आहोत. अशी ही गळ्याची परफेक्ट फिटिंग झालेली आहे. आता आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत. हे एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. यामध्ये छोटे छोटे डिझाईन आहेत, उलटे सुलटे होतात, त्याच्यामुळे आपण अगोदर पूर्ण आपण हे चौकोन कट करून घेणार आहोत आणि एकसारखं डिझाईन करून घेणार आहोत. आपली बाही आहे अठरा इंच. आपण फक्त एक इंच ॲड केलेला आहे, कारण आपल्याला समोर काठ जोडायचा आहे.
आपण बाही घडी घेतलेली आहे नऊ इंच, साडेनऊ ठेवली तरीही चालेल.